नमस्कार मित्रांनो, गावदेवी स्पोर्ट्स दिगडीपाडा आयोजित दिवाळी धमाका दोन हजार पंचवीस या सीझनची नक्कीच पहिलीच मॅच पाहायला मिळते मित्रांनो. मागच्या वर्षी जे काय झालं ते मात्र विसरून जायचंय, परंतु ह्या वर्षी नवीन काही संकल्पना, नवीन काहीतरी स्ट्रॅटर्जी आणि मागच्या वर्षी जेवढ्या चुका झाल्या त्या मात्र यंदाच्या सीझनला त्या सर्वांना भरून काढायच्या आहेत, बरोबर की नाही मित्रांनो? कारण मागच्या वर्षी नक्कीच भरपूर चुका झाल्या असतील, काही टीम जिंकल्या, काही टीम हारल्या, परंतु झालं गेलं ते गंगेला मिळालं. परंतु ह्या वर्षी नवीन संकल्पना, नवीन सीझन चालू होत आहे आणि याच दसऱ्याला सर्व सर्वांनी नक्कीच पूजन झालं असेल दसऱ्याला. आणि आताच या सीझनची पहिली मॅच त्याच्यासाठी आपण जमलेलो आहोत. गावदेवी स्पोर्ट दिगडीपाडा आयोजित दिवाळी धमाका दोन हजार पंचवीस या सीझनची पहिली मॅच पाहायला मिळते मित्रांनो. पहिली टुर्नामेंट पाहायला मिळते दिगडीपाडा या गावाने, या मंडळाने आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा शहापूर असोसिएशन, नवीन असोसिएशनच्या नियमानुसार ही स्पर्धा पाहायला मिळते मित्रांनो. परमिशन नंबर वन आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळतील त्याचे लाईव्ह ड्रॉ चा कार्यक्रम आजच्या दिवसामध्ये केला जातोय. Adivasi tennis cricket डॉट इनच्या माध्यमातून वसंतजी पारधी सर आणि दीपकजी पारधी सर आणि त्यांची टीम जुळली गेली आहे. त्याचबरोबर दिगडीपाड्याचे नक्की संपूर्ण मंडळ सुद्धा जमलेलं आहे. आपलं सुद्धा सर्वांचं हार्दिक स्वागत आणि जे लाईव्हच्या माध्यमातून जुळले गेले आहेत तुमचं सुद्धा करतोय सहर्ष स्वागत. गावदेवी स्पोर्ट दिगडीपाडा आयोजित दिवाळी धमाका दोन हजार पंचवीस त्याची तारीख पाहायला मिळते मित्रांनो एकोणतीस एकोणतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सलग पाच दिवस पाच दिवस ही स्पर्धा पाहायला मिळते दिगडीपाडा या मैदानावरती. या स्पर्धेमध्ये पाहायला मिळते प्रथम पारितोषिक तीस हजार, द्वितीय पंधरा हजार, तृतीय सात हजार, चतुर्थ पाच हजार, पाचवे पाच हजार, प्रवेश फी तीन हजार पाचशे रुपये. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आदिवासी टेनिस क्रिकेटच आहे, यात मात्र काही शंका नाहीये. ठिकाण आहे पेंढरगोल बॉम्बे फाटा दिगडीपाडा. त्याचे लाईव्ह ड्रॉ त्याच्यामध्ये नक्की तब्बल पन्नास टीमने सहभाग नोंदवला आहे. त्या पन्नास टीमचा आज लाईव्ह ड्रॉच्या माध्यमातून केला जातोय Adivasi tennis cricket डॉट इनच्या माध्यमातून. तर सर्वांनी सर्व संघांनी जर सहभाग नोंदवला असेल तर नक्की आपण पहा, त्याचा ड्रॉ मात्र केला जातोय. तुमचं नाव दीपक दादा जुळले गेलेत, अजित आणि त्यांची संपूर्ण मंडळ हे सुद्धा जुळले गेलेत.
दीपक मोरे.
तर या स्पर्धेमध्ये नक्कीच पाहायला मिळते, या संपूर्ण स्पर्धा शहापूर असोच्या नियमानुसार खेळ खेळली जाईल, ही मात्र नोंद घ्या. त्याचबरोबर लेट येईल त्याला काय पॅनल्टी आहे.
पेनल्टी.
या स्पर्धेचे जे काही नियम आहेत ते मात्र नोंद घ्यायचे. सर्व सामने चार षटकाचे असतील हे मात्र नोंद घ्या. थ्रो गोलंदाजी चालणार नाही, जर थ्रो गोलंदाजी केली तर बाद केला जाईल. जो लेट येईल त्याला बॉलची पॅनल्टी बॉलची पॅनल्टी बॉलची पॅनल्टी आहे ही मात्र नोंद घ्यायची सर्व संघांनी.
हा बॉलची.
काही नियम कमिटीकडे राखीव ठेवण्यात आले आहेत. तर मित्रांनो नक्कीच विलंब न करता जाऊया. नक्कीच दिवस पहिला एकोणतीस एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस दिवस पहिला.
दहा.
दोन कर. थांब थांब. काय?
आई Gavdevi Pendri.
आई Gavdevi Pendri.
J B sport Lovipada.
दोन्ही पकड. हम्म.
जे बी स्पोर्ट ना?
पहिला सामना आई गावदेवी पेंढरी विपक्ष जेबी स्पोर्ट्स लोवीपाडा. पहिल्या दिवसातील पहिला सामना. दुसरा सामना Raotepada
Raotepada Kasgaon.
Kasgaon. Raotepada आणि त्यांना फाईट देईल कासगाव. हा दुसरा सामना, पहिल्या दिवसातील दुसरा सामना.
हम्म.
सारखे पकड ना. सांग ना, नाव सांग ना.
जे बी स्पोर्ट लोबीपाडा ए Jambulpada. Morya boys Karade.
Karade. JB sport Jambulpada आणि मोरे बॉईज काराडे हा तिसरा सामना.
कराड आहे ना?
काराडे
एक दे त्याच्याकडं.
काढतो ना,
इथून कोण आहे?
त्याला खुलत नाही पहिले.
सात मित्रांची चिंचपाडा दीक्षू इलेवन तानशेत.
थांबा.
सात मित्राची चिंचपाडा आणि दुसरा दीक्षू इलेव्हन तानशेत.
दीक्षू इलेवन तानशेत.
त्यानंतर मी काढतो.
दीक्षी इलेवन.
हा शेवटचा सामना आहे ना, पहिल्या दिवसातील शेवटचा सामना.
दीक्ष हम्म. दीक्षी इलेवन तानशेत ना?
यजमान संघ होम टीम गावदेवी स्पोर्ट दिगडीपाडा आणि त्यांना फाईट देईल काव्या स्पोर्ट तांबडमाल. यजमान टीम काव्या स्पोर्ट तांबडमाल आणि आई गावदेवी स्पोर्ट दिगडीपाडा. तांबडमाल
काव्या स्पोर्ट
जाऊ दे. दिवस पहिला एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस. दिवस पहिला पहिला सामना आई गावदेवी स्पोर्ट्स पेंढरी विपक्ष जेबी स्पोर्ट लोवीपाडा, रावतेपाडा विपक्ष कासगाव, जेबी स्पोर्ट जांभूलपाडा विपक्ष मोरिया बॉईज काराडे. चौथा सामना सात मित्रांची चिंचपाडा विपक्ष दीक्षू इलेव्हन तानशेत. शेवटचा सामना गावदेवी स्पोर्ट दिगडीपाडा विपक्ष काव्या स्पोर्ट तांबडमाल. हे दिवस पहिल्यातले लॉट्स. दिवस दुसऱ्याकडे जाऊया. दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस दिवस दुसरा.
सेमी
सेमीला
हां, नाव सांगायचं लगेच बघू.
आराध्या स्पोर्ट तांबडमाळ, जय शिवराय तलेखन.
जय शिवराय तलेखन विपक्ष आराध्य स्पोर्ट तांबडमाल. दिवस दुसरा, फर्स्ट मॅच.
पहिले सारखं पहिले सारखं.
श्री गणेश नडगाव, साई मोर्या पाटोळ.
साई मोर्या पाटोळ. श्री गणेश नडगाव विपक्ष साई मोर्या पाटोळ.
जय हनुमान मानीचा पाडा, साई स्पोर्ट मडवीपाडा.
जय हनुमान मानीचा पाडा, साई स्पोर्ट्स मडवीपाडा.
मडवीपाडा.
हा तिसरा सामना.
Arpita eleven
Arpita eleven Balwandi.
Aai Ekvira Balwandi.
Arpita eleven Balwandi विपक्ष आई एकविरा बलवंडी.
अर्पिता.
इलेव्हन बलवंडी विपक्ष आई एकविरा बलवंडी.
welcome.
हे दोन टाकलेत ना अलग अलग, त्याचं कारण सांगून दे त्यांना का सेमी नौका आणि नऊ सेमी नौका.
ओके. नऊ हे लॉट्स मित्रांनो नक्की दोन दिवस नौखा गट पाहायला मिळतोय.
हं.
नौखा आणि सेमी नौखा.
शेंडेगाव आणि
हां.
शेंडेगाव बेलकडीपाडा मोहन वाघ.
शेंडेगाव.
शेंडेगाव विपक्ष
बेलकडीपाडा मोहन वाघ.
मोहन वाघ यांचा संघ बेलकडीपाडा.
हं.
दिवस दुसरा, दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस, पहिला सामना दुसऱ्या दिवसातील आराध्य स्पोर्ट तांबडमाल विपक्ष जय शिवराय तळेखन, त्यानंतर नडगाव विपक्ष साई मोर्या पाटोळ, मानेचा पाडा विपक्ष साई स्पोर्ट मडवीपाडा, अर्पिता इलेव्हन बलवंडी विपक्ष बलवंडी, शेंडेगाव विपक्ष बेलकडीपाडा मोहन वाघ. दिवस दुसऱ्याचा लॉट्स. जाऊया दिवस तिसऱ्याकडे. दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस, तिसरा दिवस.
दुसरा दिवस.
Kesari sport Awale.
तिसऱ्या दिवसातील पहिला सामना केसरी स्पोर्ट्स आवाळे,
अक्षय आमले पेंढरगोल.
स्वर्गीय अक्षय आमले पेंढरगोल. अक्षय आमले पेंढरगोल विपक्ष केसरी स्पोर्ट्स आवाळे. तिसऱ्या दिवसातील पहिला सामना.
जय बजरंग सावरोली, समर्थ इलेव्हन काठीचा पाडा.
जय बजरंग सावरोली विपक्ष समर्थ काठीचा पाडा. हा दुसरा सामना तिसऱ्या दिवसातील.
हां.
त्याला लिहू दे.
सांग ना, नाव सांग ना.
व्ही I P स्पोर्ट हेदूचा पाडा, साई स्पोर्ट थड्याचा पाडा.
व्ही I P sport हेदूचा पाडा विपक्ष साई स्पोर्ट थड्याचा पाडा.
थड्याचा बरं ना.
थड्याचा पाडा.
दादू स्पोर्ट हेदूचा पाडा,
दादू स्पोर्ट हेदूचा पाडा.
जयदुर्गा पेंढरगोल.
दादू स्पोर्ट हेदूचा पाडा विपक्ष जयदुर्गा पेंढरगोल. हेदूचा पाडा Jaydurga Pendhargol.
S R Tansa Jatin Bhanushali.
S R Tansa Jatin Bhanushali.
Jai Bajrang Kanvinde.
S R sport Tansa Jatin Bhanushali आणि जय बजरंग कानविंदे. दिवस तिसरा. पहिला सामना केसरी स्पोर्ट्स आवाळे विपक्ष अक्षय आमले पेंढरगोल. दुसरा सामना जय बजरंग सावरोली विपक्ष काठीचा पाडा. व्ही I P sport हेदूचा पाडा विपक्ष थड्याचा पाडा. चौथा सामना दादू स्पोर्ट हेदूचा पाडा विपक्ष Jaydurga Pendhargol. S R sport Tansa विपक्ष जय बजरंग कानविंदे. दिवस तिसरा. जाऊया लगेच दिवस चौथ्याकडे. थांब दादा.
एक अकरा दोन हजार पंचवीस.
दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस दिवस चौथा. बरोबर ना? उचल
एक एकच नाव सांग ना, मग मला लिहायला.
हां.
धर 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 काढ धर काढ तर तो मला लिहिता नाही.
मोर्या स्पोर्ट धामणी,
मोरिया स्पोर्ट धामणी दिवस चौथा.
ओमसाई उंबरमाळे.
ओमसाई उंबरमाळी. मोरिया स्पोर्ट धामणी आणि ओमसाई उंबरमाळी हा चौथ्या दिवसातील पहिला सामना.
बस ना.
Morya sport Wanganpada Savroli B.
Morya sports Wanganpada विपक्ष सावरोळी बी. हा दुसरा सामना चौथ्या दिवसातील. नावच लिहू, नंतर आपण टाकू ते.
हा, तेच तेच करायला लावला. ए बी येतात ना त्याच्यात.
Sakharpada.
Sakharpada Ashtavinayak नाऊचा पाडा. एका बोला इलेव्हन स्टार साखरपाडा आणि त्यांना फाईट देईल वेले ब्रदर्स अष्टविनायक नाऊचा पाडा.
चौथा सामना.
Jai Ganesh Sarmal.
Jai Ganesh Sarmal, Akshay Bangar and team.
Raj eleven Heduchapada.
Raj eleven Heducha Pada विपक्ष जय गणेश सारमाल.
वाऱ्याचा पाडा.
वाऱ्याचा पाडा
थांब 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 थांब, काढू नको, थांब. वाऱ्याचा पाडा
आणि
काढतो
संघर्ष
संघर्ष इलेव्हन भुईशेत. वाऱ्याचा पाडा विपक्ष संघर्ष भुईशेत.
ना. सांगून द्या आणि मग दोन तारखेला.
दिवस चौथा, दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस. सामना पहिला मोरिया मोरिया स्पोर्ट धामणी विपक्ष ओमसाई उंबरमाळी. दुसरी मॅच वंगणपाडा विपक्ष सावरोळी बी. तिसरा सामना साखरपाडा विपक्ष नाऊचा पाडा. चौथा सामना सारमाल विपक्ष राज इलेव्हन हेदूचा पाडा. पाचवा सामना वाऱ्याचा पाडा विपक्ष संघर्ष भुईशेत. हे दिवस चौथा. जाऊया नक्कीच पाचव्या दिवसाकडे.
पाचवा.
फायनल डे ना, फायनल डे याच दिवशी फायनल खेळवली जाईल, हे मात्र सर्व संघांनी नोंद घ्यायचे.
हां, फायनल.
भाई गावदेवी स्पोर्ट दिगडीपाडा आयोजित दिवाळी धमाका सीझनची पहिली मॅच, पहिली टुर्नामेंट.
बेस्ट ऑफ Belkhadipada.
दिवस पाचवा. बेस्ट ऑफ बेलकडीपाडा सोपान बरफ, डीजे स्पोर्ट्स मेंगालपाडा निवृत्ती मेंगाल यांचा संघ.
Mengalpada.
बेस्ट ऑफ बेलकडीपाडा विपक्ष D J sports Mengalpada.
Ekta group Khor.
Ekta group Khor,
Morya boys Kothare.
Morya boys Kothare. Ekta group Khor विपक्ष मोरिया बॉईज कोठारे.
कोठारीची एकच आहे ना?
Kartiki sport Khandicha Pada,
K V sport
K V sport Warlipada. Shahapur तालुक्यातील द्वंद्व, कार्तिकी स्पोर्ट खांडीचा पाडा विपक्ष केव्ही स्पोर्ट वारलीपाडा. दीपक भगत विपक्ष हरिणी खडे. त्यांना लिहू दे.
हम्म, घे.
Hariom Pendragol
Hariom Pendargol, मी त्यांना फाईट देईल. अवकलवाडी,
Avkalwadi.
Hariom Pendargol विपक्ष अवकलवाडी. शेवटचा सामना पाचव्या दिवसातील,
Om Sai Bhospada
Om Sai Bhospada.
Aai Jivdani Kalambe.
Om Sai Bhospada विपक्ष आई जीवदानी कळंबे हा शेवटचा सामना पाचव्या दिवसातील. पा पाचव्या पाचव्या दिवसाकडे जाऊया नक्कीच. दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस, पाचवा दिवस, अंतिम दिवस, फायनल डे. याच दिवशी सर्वांनी लवकर यायचं आहे. ह्या ग्रुपला नक्कीच सूचित करतो, फायनल पण याच दिवशी खेळवायचं आहे असं मंडळ सांगताय, तर आपण लवकर लवकर सहकार्य करा. पहिला सामना बेस्ट ऑफ बेलकडीपाडा विपक्ष डीजे स्पोर्ट मेंगालपाडा, दुसरा सामना खोर विपक्ष कोठारे, तिसरा सामना कार्तिकी स्पोर्ट खांडीचापाडा विपक्ष केवी स्पोर्ट वारलीपाडा, त्यानंतर हरिओम पेंडरगोल विपक्ष श्री गणेश अवकलवाडी, शेवटचा सामना भोसपाडा विपक्ष कळंबे. हे दिवस नक्कीच पाचव्यातील पाहायला मिळतील. पाच दिवसाची टुर्नामेंट पाहायला मिळते. दुसरं काय सांगायचं का?
जो फसवणूक करेल.
जो फसवणूक करेल त्या संघाला पुढील कधीच कुठलीच वर्षी एंट्री दिली जाणार नाही, ही मात्र नोंद आयोजकांच्या माध्यमातून दिली जाते. त्याचबरोबर सर्वांनी लवकर यायचंय, ही मात्र नोंद घ्यायच्या वेळेनुसार. जर लेट येईल त्याला बॉलची पेनल्टी दिली जाईल, ही मात्र नोंद घ्यायची आहे. दुसरं बस, चला भेटूया मित्रांनो नक्की आई गावदेवी स्पोर्ट दिगडीपाडा जी दिवाळी धमाकाला. प्रॅक्टिस तर करत राहा, कारण प्रॅक्टिस शिवाय काहीच नाहीये. Adivasi tennis cricket dot in. Thank you so much, thank you so much मंडळ आणि मला इन्व्हाइट केल्याबद्दल thank you.